नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Free Solar Cooker Scheme, लाडक्या बहिणींना मोफत सोलर चुला वाटप सुरू, कशा पद्धतीने अर्ज आपल्याला करावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Free Solar Cooker Scheme, लाडक्या बहिणींना मोफत सोलर चुला कशा पद्धतीने वाटप सुरू आहे व त्याचा फॉर्म कशा पद्धतीने भरावयाचा आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Free Solar Cooker Scheme, लाडक्या बहिणींना मोफत सोलर चुला वाटप सुरू, असा भरा फॉर्म. बघा, Free Solar Cooker Scheme काय आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला मोफत सूर्यचूल हवी असेल तर तुम्ही एक छोटासा अर्ज नक्की करा. हे अर्ज सुरू झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये हे बघा, सोमवारी या ठिकाणी सूर्यचूल, या ठिकाणी सोमवारी तुम्हाला सूर्यचूल मिळणार आहे. तरी सूर्यचूल कशी मिळवायची, ही जी सूर्यचूल आहे ती सूर्यचुलीला लाईटची गरज नाही किंवा गॅसची देखील गरज नाही. जे आपलं ऊन पडतं, सूर्याचं ऊन पडत्या उन्हावरती हे सूर्यचूल चालते. 24 तास याच्यावरती स्वयंपाक करता येतो आणि स्वयंपाक देखील सगळ्या प्रकारचा करता येतो. सगळ्या म्हणजे काय, तेव्हा तुम्हाला मी या ठिकाणी बघा, जसं आपल्या भारतामध्ये स्वयंपाक बनवला जातो, अगदी तुम्ही त्यावरती चपाती किंवा भाकरी, भाजी वगैरे जे काही आहे तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यावरती करू शकता. बघा काय काय बनवता येतं. बिर्याणी तर व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या करता येतात, अंडी रोस्ट करता येतो, एकूणच डाळ फिश फ्राय करता येतो, पोहे करता येतो, सांबर, डाळ, चपाती, कॉफी, पराठा म्हणजे सगळं काही याच्यावरती तुम्हाला एका गॅसवर जे काही बनवतो किंवा ज्या शेगडीवर आपण जे काही बनवतो त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला बनवता येणार आहे. जर तुम्हाला ही सूर्यचूल तुमच्या घरासाठी हवी असेल तर तुम्हाला एक छोटासा अर्ज करायचा आहे. बघा, याच्यामध्ये 3 प्रकारच्या सूर्यचूल येतात, 3 प्रकारचे मॉडेल येतात. कोणकोणते मॉडेल बघा ते आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. 1, 2 आणि 3 प्रत्येक मोठ्या आधी बघून घ्या, कारण तो फॉर्म भरताना हे जे मॉडेल आहेत हे मॉडेल तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे की माझ्या कुटुंबासाठी अमुक अमुक मॉडेल हवे. बघा, मॉडेल नंबर याला म्हणतात double burner solar cooker. Double burner solar, 2 burner तुम्हाला या ठिकाणी दिसतील. 2 बर्नर, हे जे 2 बर्नर आहेत हे या पॅनलवर, हे पॅनल आहे, हे उन्हावरती पूर्णपणे चालते. आपल्या घरावरती लावावं लागतं. आपल्या घरावरती 2 बाय 2 मीटर बाय 2 मीटरची जागा असायला पाहिजे. आता कोणत्याही घराच्या छतावर तेवढी जागा असतेच, तेव्हा अगदी छोटंसं हे पॅनल आहे.
2 बाय 2 मीटरच्या त्या जागेवर हे प्यायला पण बसवायचा आणि त्याच्यावरती ही चूल चालते. आता याला दोन आहेत बर्नर, तर तुम्ही याला समजा आता कसं होतं की जे काही पावसाळ्याचे दिवस असतात तर थोडंसं ऊन कमी असतं किंवा ढगाळ वातावरण, नाहीतर आपली जी लाईट असते, इलेक्ट्रिसिटी असते, तर लाईटवर सुद्धा हे दोन्ही बर्नर चालतात आणि म्हणून याला हायब्रिड असं म्हटलं काय, म्हणजे हे सूर्यप्रकाशावर सुद्धा चालतं आणि उधारावर, माफ करा, जी आपली लाईट आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, वीज आहे त्याच्यावर सुद्धा चालतं. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही कशा पद्धतीने चालतं याबद्दल सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. एकूणच अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.